माझा हा पहिला लायू आहे मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा तर आपण आजपासून रोज दुपारी श्यामच्या या पुस्तकातील कथा वाचन करणार आहोत तर आज आपण प्रारंभ करूयात वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापांवर अवलंबून असते त्याच्या बऱ्या वाईटाचा ला पाया लहानपणीच भरला जात असतो पाळण्यात असतानाच आईच्या अंगाखांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओटावर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करीत नाही हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाही राणावणातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय व सुगंधी फुल फुलले फुल असेल की ज्याचा पत्ता कोणाला लागलेला नाही समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोती असतील की ज्यांची जगात वार्ता नाही पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील परंतु मानवजातीस त्याचे अद्यापी दर्शन नाही वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीत मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करीत नाही मी निर्दोष होत आहे हळूहळू उन्नत होत आहे ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय मायबापच कळत न कळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वी त्याचे शिक्षण सुरू झालेले असते आईच्या पोटात गर्भरूपाने जीव येतो त्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपल्याला जीवनात जे विचार केले असतील ज्या भावना हृदयात खेळवल्या असतील जी कर्मे केली असतील त्या सर्वांतून नवबालकाच्या शिक्षणाची पुस्तके तयार केली जात असतात जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही आजूबाजूचे सारे जग सारे सजीव निर्जीव सृष्टी परंतु या जीव राहिला ूप होऊन जीवच बाहेर पडला तिचाच बाहेर बाहेर आला आल्यावरही आईच्याच सानिध्यात त्याच्या लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो तो आईजवळ हसतो आईजवळ रडतो आईजवळ खातो पितो आईजवळ आई खेळतो खेदडतो झोपतो झोपी जातो आईजवळ त्याची उडब सुरू असते म्हणूनच खरी शिक्षण रात्री आई सोय आई देह देते व मन हे दृढतम घास घेण्याची धडपड करावीशी वाटते त्याचप्रमाणे बालकाचे रिकामे म्हणजे आजूबाजूला असेल त्याची निवडा निवड न करता अदाशासारखे भराभरा त्याचा संग्रह करीत असते अगदी लहान दोन चार महिन्याच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूला हिरव्या हिरव्या झाडामळांचा त्याच्या मनावर त्याच्या शरीरावर इतक्या परिणाम होतो की त्याच्या मनाचाही रंग येतो असे बायका म्हणतात याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते मातीसारखे मेण्यासारखे ते असते द्यावा तो आकार त्याला मिळेल आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकलं होईल आईने ऊसाचा रस आंब्याचा रस खाल्ला तर मुलाला थंडी होईल त्याप्रमाणे आईने <coughs> मुला देखील आदळापट केली भांडणतंटे केले तर मुलाच्या मनात खोल खोकला होईल परंतु ही गोष्ट आजकाल आया आईचे बोलणे विद होणाऱ्या आईच्या सर्व क्रियाचे दूध होय मुलाला दूध पासताना आईचे डोळे मत्स राहणे लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मात ते समीप फार जपून वागावे वातावरण स्वच्छ राखावे सूर्यचंद्रांना माहीत असो वाटच्या असो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकड्या खरे सूर्यचंद्राच्या किरणाप्रमाणे मनुष्याचे व्यवहार आईबापांची कृत्ये स्वच्छ सतेज व तहीन अशी असतील तर मुलांचे मने कमळाप्रमाणे रसपूर्ण सुगंधी रमणी व पवित्र अशी फुलतील नाहीतर ती किडीने खाल्लेली रोगट फिकट रंगहीन आणि पवित्रहीन अशी होती मुलांचे जीवन बिघडवणे यासारखे पाप नाही स्वच्छ झरांचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी वशिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुणदेवाला म्हणतात हे वरुणदेवा माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळी जबाबदार जबाबदार धर असते ज्या जाण उपारे कनिष्ठाच्या जवळ जे असतो ज्या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे आई बापांनी शेजाऱ्यांनी गुरुजींनी सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्याच्याजवळ वागावे श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे कधी कधी चार अश्रून तिचे तर्पण करीत असे आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारेत परंतु श्याम सांगत नसे आश्रमातील इतर सारे समंगळे आपापल्या जीवनातील नानाविद्य बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत आपल्या सोबत त्यांच्या जीवनगत ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्या स्मृती त्याला येत असत श्याम तू सर्वांचे ऐकून घेतोस पण स्वतःचे मात्र कार्य काहीच सांगत नाहीस असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत एके दिवशी असाच आग्रह चालला होता श्याम भरल्या आवाजाने म्हणाले म्हणाला माझ्या स्वतःच्या पूर्वजीवनाची स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते कारण गतायुष्यातील आयुष्यातील चांगल्या बरोबर वाईटही आठवते पुण्याबरोबर हो पापही आठवते हो मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्ड्यात खणून गाडून टाकीत आहे ही पिशाची पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीस बसू नयेत म्हणून माझीही धडपड आहे जीवन निर्दोष व निर्मळ व्हावे ही माझी तळमळ हेच माझे ध्येय हो, हेच माझे स्वप्न कशाला मागती सारी आठवण मरल मला करायला लावता केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यापरी हुरहुरीचे कंतरी परंतु आम्हाला तुझ्या चांगल्याच गोष्टी सांगा चांगल्या गोष्टी जे चिंतन केल्याने मनुष्य चांगला, चांगला, के चांगला होत जातो असे तुम्हीच नेहमी म्हणता लहान गोविंदा म्हणाला परंतु आपण चांगलेच आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडावायचा दिका म्हणाला श्याम गंभीर होऊन म्हणाला मनुष्याला स्वतःचे अधपतन सांगावायस जशी लाज वाटते त्या त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे सांगावयासही लाज वाटते आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर नेवो अशी देवाला माझी प्रार्थना असते नारायण जरा हसत म्हणाला मी अहंकारी आहे याचाच एखाद्या वेळेस अहंकार व्हायचा मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणतात म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावायची श्याम म्हणाला श्याम म्हणाला या जगात जपावे तेवढे थोडेच ठाई ठाई मोहक मोह आहेत कोसाडवास कडे आहेत शक्यतोवर जपावे यत्न करावे प्रामाणिकपणे झटावे आत्मवंचना करू नये अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते सदैव सावध राहिले पाहिजे श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला आपण का परके आहोत तू वा आम्ही अद्याप एकरूप नाही का झालो आपल्या आश्रमात आता खाजगी असे काही एक नाही आपण सारे जे आहे ते सर्वांच्या मालकीचे तू आपली अनुभव संपत्ती का बरे चोरून ठेवतोस तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करावयाचा नाही आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी कसला आहे गर्व तुझ्या जीवनात ही माधुरी ही सरळता ही कोमलता हे प्रेम हे गोड हसणे ही सेवा वृत्ती ही निरअहंकारिता कोणतेही काम करण्यास लाज निवडण्याची वृत्ती हे सारे कोठून आले ते सांग आम्ही आजारांची शुश्रूषा करतो तूही करतोस परंतु आजाराची तू आई होतोस आम्हाला का होता येत नाही तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपलासा करतो परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलूनही त्याचे मन आम्हाला ओढून का घेता येत नाही सांग हे जादू कुठून पैदा केले सांग तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी विसरला ही कस्तुरी कोणी होतली श्याम वराळातील एक दंतकथा तुला माहीत आहे का एकदा वराडात एका श्रीमंत व्यापाऱ्याने टोलेजंग घर बांधले जात होते त्यावेळेस एका नेपाळी कस्तुर कस्तुरी विक्या तेथे कस्तुरी विकाव्यास आला श्रीमंत व्यापाऱ्याने त्या कस्तुरी विकायस भाव विचारला तो कस्तुरी विक्या तिरस्काराने म्हणाला तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी पुण्याला जाऊन काय खपलं तर पाहायचे त्या श्रीमंत व्यापाऱ्यास राग आला तो म्हणाला तुझी सारी कस्तुरी मोज <coughs> त्या मातीच्या गारात मिसळून देतो कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेच जाऊन सांग त्या व्यापाराने सारी कस्तुरी खरेदी केली व गारात मिसळून दिली वरड्या दिल त्या घराच्या भिंतींना अजूनही कस्तुरीचा वास येतो असे सांगतात श्याम तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस रे तिथे कस्तुरी ओतली आमच्या जीवनाला ना वास ना रूप ना गंध तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला हा रंग कोणी दिला सांग श्यामच्याने आता ना तो गंभीरपणे व गही वरून म्हणाला माझ्या आईने माझ्या आईचे हे जे काही चांगले आहे आहे ते माझ्या आईचेच आई माझा गुरु आई माझी कल्पतरू तिने मला काय काय तरी दिले तिने मला काय नाही दिले सारे काही दिले प्रेमळपणे बघाव्यास प्रेमळ बोलाव्यास तिनेच मला शिकवले मनुष्यावर नव्हे तर गुरांवर फुलापाखरांवर झाडामाडांवर प्रेम कराव्यास तिनेच शिकवले अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्य तो आपले काम उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिने शिकवले कोंड्याचा मांडा करून कसा खावा व दरिद्रातही सत्व व स्वतत्व व सत्व न गमवता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले आईने जे शिकवले त्याचा पराधाशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही अजून माझ्या मनोभूमीत बीस फुगत आहे त्यातून भरदार झोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो येव माझ्या आईनेच जीवनात अत्तर उतले मी मनात म्हणत असतो मंद तरंगी करून निवास सुवास देई मम जीवनास तीच वास देणारी रंग देणारी मी खरोखर कोणी नाही सहारे तिचे त्या थोर माऊलीचे सारी माझी आई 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 असे म्हणता म्हणता श्यामला कहीवरून आले त्याच्या डोळ्यातून घडाघडा अश्रू धराघडू लागल्या भावनाने त्याचे होठ त्याचे हात हाताची बोटे थरथरू लागले थोडा वेळ सारेच शांत होते ताऱ्यांची थोर शांती तिथे पसरली होती नंतर भावनापूर थोडा उसरला व म्हणाला गड्यांनो माझे असे काही सांगण्यासारखे नाही परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करीन आईच्या आठवणीत त्या त्या गोष्टी सांगेन तिच्या स्मृती अडवीन रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईल चालेल का हो चालेल सारे म्हणाले राम म्हणाला देवाला मागितला एक डोळा देवाने दिले दोन गोविंदा म्हणाला रोजच सुधारस प्यावायस मिळणार रोजच पावन गंगे डुबाव्यास मिळणार आता <coughs> आपण <coughs> आता आपण रात्र पहिली सावित्री व्रत व्रत ही कथा पठन करणार आहोत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोपती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भ्रातृ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाडवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ परम आशा होय त्या भ्रातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन अन्यत्र क्वचितच पाहाव्यास सापडले सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला सजीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गड्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आई फार प्रेम होते माझ्या आईला माहेर कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरंच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गडी माणसं कानपिणी पुढे मोठे पण ही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोळ वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिव्हाडा हृदयाला माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आई आई घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई निदान ते स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्यामोत्याचे दागिने होते पोत पेट्या सरी गोटतोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळ्यात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लिहायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम कराव्यास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीत खूच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते असू व लोक त्यांना भाऊराव म्हणत असे आजूबाजूच्या लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव सारा वसूल करून सरकाराकडे पाठवणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकाची आभावणी करतो पिकाचा अंदाज करतो याला पीक धरणे असे एखाद्या शेत शेतात पीक चांगले नसेल तरी चांगले लावतात लोकांनी वसुली दिला नाही तर सरकारी मदत मिळते मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्यावेळी वेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजे आमच्या वराड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठेने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धोधो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोपटी अननस लावलेले होते निरनिराळ्या जातीची पणसाची झाडे होती कापे बरके अर्ध कापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हाला मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो हे आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते पाप थोड्या वेळ डोकेवर करते परंतु कायमचे धुडीत मिसळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुण शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलवले तर गेले पाहिजे नाही तर खोताचा रोष व्हावायचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणकरे करिंदे रताळी लावावी भोपडे कलिंगडे याची वेल लावावी परंतु या लावा सर्वांवर खोताची नजर असावायची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या लोडावे यासारखे अक्षम्य अपराध नाही माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कुठून आले पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यासारख्या मुलांच्या अश्रून ती बनली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरवून आणून माझ्या आईला सोन्याने गोट तोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यावायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे उडे दृष्ट होते अशातला भाग परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की त्यांना वाटे हे कुंभट माजले कुनबाला कुंभट म्हणावायचे व महाराला महारडा म्हणायचे अशी पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो आहोत शांत झालो हो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता ते बोलून जात जात दुखवली होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोकेल पडेल एकदा काय झाले ती अवशेची रात्र होती भाऊ वडवलीस गेले होते सकाळी आठ वाजता ती त्या गावी जाऊन पोचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे वगैरे घरातील मंडळीने त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणायचे म्हणाले कसली अवस नाही कसला शनिवार जे भावायचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते बडबलीस गेले दिवसभर राहिले तिने सांजा झाल्यावर ते घरी परत जाण्यास निघाले गरोबाच्या एका म्हाताऱ्याबाईने सांगितले भाऊ दा सांजा म्हणजे दैत्याची वेळ या वेळेत जाऊ नका त्यातून कारण कार रात्र बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल तेथेही वस्तीला राहा कोंबड्याला उठून येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड थं वेळेत जा भाऊने तेगले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली पायाखालची वाट झाली पायाखाल खालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले मी झपाझप जाईन दूध दूध काढतात तो घरी पोचेन भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारेचा शब्द जाऊ नका सांगत होता फडणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण भिसूर असला काहींनी एकमेकाकडे पाहिले भाऊ वगडे निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक पर्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजू स्किर झाडी होती त्या झाडीत वाघ सुद्धा असे तेथून दिवसा ढवड्याही खाव्यास नवशिक्यास भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना ते भीती माहीत नव्हती कसलेच जीव भय त्यांना वाटत नसे भाऊ दरीजवळ आले एकदम वाजली भाऊ जरा भित्रे असते एकदमातून अंगाला काव फासलेली मांग बाहेर पडले भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला व त्या सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगाच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चरचर मान चिरायची ती वेळ करंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते शेजाऱ्यांच्या भग्नातून एक भुजुंग फुतकार करीत सन निघून गेला मागाचे तिकडे लक्षण होते इतक्यात एका म्हातारीने ओरडा केला अरे बामनाला मारले खोताला मारले रे धावा ते मागही जरा भ्याले भाऊ त्या मागानं नकारी मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी हे सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवाणेपणाने त्या मांगांना ते विणूत होते म्हातारीच्या ओरण्याने कोणीतरी आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली त्या ते रुपये व त्यांनी पोबारा केला ते मांग काही खरे खुणी हो हो पण दारिद्र्यामुळे हो ते घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशी दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाफुलांच्या प्रेमाने त्यांची खाका दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा आहे सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी त्या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो पडत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांचे तोंडे खाड बनली होती कसचे खानेने कसचे पीन तेथे तर प्राणाशी प्रसंग होता त्यावेळेस पाणी कोणी झालेले नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते माझी आई ती सारी कथा मास सांगेल आई देवाजवळ गेली निवारणीचा तोच एक सका देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा ना, तुला माझी चिंता तुला सहारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझी राख माझे सुड्या भंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुराड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला करुणेचा सागर येऊ दे हो घरी सुरूप पाहिन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला मला दुसरे काही नो को, नो को काही नको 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 ती ती दागिने वस्तू कशाला हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू रडू आईने देवाला आडविले प्रार्थिले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्याव्या भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य श्री पुरुष रत्ने आहेत काम आहे हरिचंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहास लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी जगडण्याचे ध्येष मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊघरे आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठ पुणवेण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासाला सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही या व्रतात वटपूजा पूजा करावायची असते आकाशाला कोमटाडून पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढव हे जगाला छाया देव आधार देव वटवृक्ष उंचवर जाऊन जणू स्वजी देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुडालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणेच कुळू कुडाचा बडकटी हो या अशाच शेकडो भावना या वट पूजेने कडक वा नकडत बायकांच्या मनात येत असतील सावित्री व्रताचे दिवस जवळ चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधीतील एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेल सावित्री व्रताला आरंभ होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठी लागला होता या व्रतात तीन दिवस वळ एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या असतात आईला जरा चालले तरी घेरी येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो विचारले काय आई काय होते पाय का चेपू आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळला असेल हो पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून जमतोस हो पण उद्यापासून तुला अंकित का काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाडा कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हटले आई गैरून म्हणाली नाही, नाही ना हो है ना ना है। तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ व्रत सुरू होईल वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाहीत मला भोवडेल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बागच्या प्रदक्षिणा तू घालव बाडा असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करून अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिलं आई माझ्या गो प्रदक्षिणा कशा चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे करते। तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझाच भाग माझेच तुरू तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील मी दुबडी आजारी आहे हे देवाला, देवाला माहीत आहे आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत रे बायको असे म्हणून माझी मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडील मास्तर रागवतील मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम कराव्यास कसली थे? लाज हे देवाचे काम ते करीत असता तुला कुणी हसले तर तेच वेडे ठरतील देवाचे काम कराव्यास लाजू नये पाप कराव्यास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात परंतु तुला लाज नाही आणि आता देवाचे काम कराव्यास तुला लाज वाटते का रे मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाती धर्माघरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालाव्यास तुला लाज वाटते का नसलास जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोवडे येऊन पडेल मर्यांत सुटेन म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले माझे हृदय उरघडले पांझरले पावन झाले देवाचे काम कराव्यास लाजू नको पाप करण्यास लाज धर पूर शब्द आजही हे शब्द मला आठवत आहेत आजकाल ही शब्दांची किती गरुरी आहे देवाच्या कामाची कामाची भारत मातेच्या कामाची वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकीर ओढण्याची इडी सिगरेट ओढण्याची सुपारी खाण्याची चेन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व सत्कर्म करण्यात प्रौढी संस्कृती येऊन राहिली हे फार वाईट ही स्थिती मी आईच्या पाया पडले म्हटले आई, आई जाईन हो कोणी मला हसो कोणी काही म्हणून पुंडी काही बापांची सेवा करून मोठा झाला देवाला बांधू ना अंतर झाला तुझे काम करून तुझा देव तुझा देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागवले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा हो राग आला होय वाईट वाटली असे केल म्हणजे नाही हो पाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली घरी असलो बट सावित्री जर आली असती तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको आपली पहिली रात्रीची कथा इथेच पूर्ण